नुकतेच gavhanwadi त हॉटेल स्वामी समर्थ या भव्यदिव्य हॉटेलचे उद्घाटन उत्साहात पार पडले. विस्तीर्ण पार्किंगसोबतच प्रवेशद्वाराजवळील आकर्षक सजावट मनमोहक होती. आत जाताच भव्य हॉलमध्ये जेवणासाठीची व्यवस्था पाहून हे shirur परिसरातील सर्वात मोठे हॉटेल असल्याची जाणीव निर्माण झाली. हॉटेलच्या मागच्या बाजूला प्रशस्त लॉनसोबतच कॉटेजची व्यवस्थाही लक्ष वेधून घेत होती. खरं तर सायंकाळी विद्युत रोषणाईमुळे हॉटेलच्या देखणेपणात अधिकच भर पडत असते. पाणी आणि रोषणाईचा हा सुंदर संगमही इथेच पाहायला मिळतो. निसर्गरम्य वातावरण तयार करण्याचा केलेला प्रयत्न पाहून मनाला भुरळ पडल्याशिवाय राहत नाही. प्युअर व्हेजिटेरियन खवय्यांसाठी हॉटेल स्वामी समर्थ म्हणजे एक सुवर्ण संधीच. व्हेज राजाराणी, स्वामी समर्थ स्पेशल भाजीसोबतच शाही कोफ्ता, पनीर भुर्जी अशा असंख्य चविष्ट व युनिक भाज्या फक्त इथेच खायला मिळणार. अनेक मान्यवरांनी देखील यावेळी हजेरी लावली आणि या हॉटेलला शुभेच्छाही दिल्या.
जय श्रीराम. आज इथे श्रीगोंद्याला श्री स्वामी समर्थ हे pure veg रेस्टॉरंट सोनलकर परिवाराने इथे चालू केलेलं आहे आणि खूप सुंदर हे रेस्टॉरंट इथे आहे. मी खरंच या पूर्ण परिवाराला आपल्या विखे पाटील परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देते आणि नक्कीच ते आपल्या सगळ्या नागरिक किंवा जे पण कस्टमर्स असतील त्यांना खूप चांगली सुविधा इथे प्रोव्हाइड करतील आणि पुढच्या त्यांच्या वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थच्या हॉटेलच्या उद्घाटन, pure veg हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं खरं तर उपस्थित आमचे सर्व सहकारी एक अतिशय सुंदर अशा या हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं खरं तर अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर उपस्थित राहत आलं म्हणून मनाला एक अतिशय आनंद वाटतो. हॉटेलमध्ये जर आपण आलात आणि जर बघितलं, अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था ह्या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांनी ठेवण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक गोष्टीची बारकाईने काळजी घेतलेली आहे. आपण जर पाहाल की आतमध्ये आल्याच्या नंतर वॉटरफॉल्स केलेले आहेत, प्रशस्त असं गार्डन केलेलं आहे. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना विनंती करेल, एक वेगळं पण या हॉटेलमध्ये आल्यावर आपल्याला पाहायला मिळेल. आणि श्री स्वामी समर्थांच्या नावाने हे हॉटेल आहे, त्यामुळे स्वामींचा आशीर्वाद असल्यामुळे हॉटेलला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. नानांचाही आशीर्वाद सगळ्यांना आहे आणि सर्वांच्या शुभेच्छा आहेत. मी या निमित्तानं विनंती करेल सगळ्यांना की सगळ्यांनी एकदा हॉटेलला येऊन जेवणाचा आस्वाद घ्या.
आजच्या या स्वामी समर्थ हॉटेलच्या उद्घाटनाच्या निमित्ताने विशेष करून या सोनलकर परिवाराने एकदम शून्यातून विश्व निर्माण केलं आणि एक हॉटेलचा चांगला व्यवसायामध्ये नाव कमवलेलं असा सोनलकर परिवार आणि यांनी श्री स्वामी समर्थ pure veg म्हणजे जी या shirur च्या परिसराची लोकांची अडचण होती ती त्यांनी 100% पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एकदम चांगलं अद्ययावत सर्वांना परवडेल अशी या हॉटेलच्या संदर्भातली सेवा देणार आहेत. आणि विशेष करून सांगायचं म्हणजे क्वालिटी, क्वांटिटी आणि जे लोकांना आदर तिथे त्या परिवाराकडून या पाठीमागं पण आणि इथून पुढं पण संपूर्ण या ज्या या हॉटेल व्यवसायामध्ये येणाऱ्या लोकांना ते सर्व एकदम आदरातिथ्य करून सर्वांना एक आपुलकीने लोकांना घरच्यासारखं जेवण या परिवाराने आणि या हॉटेलच्या व्यवसायामुळे देणार आहेत. या परिवाराला आमच्या संपूर्ण निलेश लंके परिवाराच्या वतीने आणि अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या माझ्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने या हॉटेल व्यवसायाच्या सोनलकर बंधूंना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
जय श्रीराम. आज आपण या ठिकाणी gavhanwadi या क्षेत्रामध्ये, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ या pure veg फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहिलो आहोत. श्री ज्ञानबा विठोबा सोनलकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी सुरू केलेल्या या नवीन व्यवसायासाठी मी त्यांना माझ्या सप्रे आणि कोहकडे कुटुंबियांकडून खूप साऱ्या शुभेच्छा देते. या नवीन व्यवसायामुळे परिसरात नक्की बदल होईल. येथील सर्व परिसर नक्की डेव्हलपमेंटच्या दृष्टीने विचार करेल, तरुणांना रोजगार मिळेल आणि एक चांगला आणि एक प्रॉपर हायजीन असलेलं अन्न आपल्याला ह्या परिसरामध्ये नगर पुणा हायवेवरती मिळेल. आणि हे कुटुंबीय ज्याप्रमाणे इथून मागेही या व्यवसायामध्ये चांगलं उन्नतीपर काम करत आहे, असंच काम यानंतरही त्यांच्या हातून घडो. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्यासाठी त्याप्रमाणे त्यांनी केलेला हा व्यवसाय हा नक्की प्रगतीपथावरती जाईल. माझ्या अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी या सर्व कुटुंबियांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि नवीन नवीन व्यावसायिकांनी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अशीच प्रगती करत राहावी आणि माझा भारत देश सर्वश्रेष्ठ व्हावा हीच मी ईश्वराला प्रार्थना करते. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचे सहकारी संदीपजी सोनलकर आणि निखिलजी सोनलकर यांनी या gavhanwadi परिसरामध्ये पुणे नगर हायवेला हॉटेल समर्थ शुद्ध शाकाहारी हॉटेल सुरू केलेलं आहे. हॉटेल आपण पाहिलं तर अत्यंत सुंदर असं प्लॅनिंग त्याचं त्यांनी तयार केलं. आर्किटेक्टनी सुंदर काम केलेलं आहे. आज अशा ग्रामीण भागातल्या जाणाऱ्या रस्त्याला लागत अत्यंत या दोन्ही बंधूंनी सुंदर रचना करून हॉटेल तयार केले आणि शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. आज आपण पाहतोय की अनेक ठिकाणी शुद्ध शाकाहारी हॉटेलची लोकांना खूप गरज असते. ती गरज पाहून आमच्या या दोन्ही बंधूंनी एक चांगलं शाकाहारी हॉटेल या ठिकाणी उभं केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की कुठलाही व्यवसाय करत असताना ग्राहक देवो भव ही भूमिका ठेवावी लागते. हे सहकारी निश्चितपणे ती भूमिका ठेवतील आणि गुणवत्तेला महत्त्व असतं, त्याचबरोबर स्वच्छतेलाही तेवढंच महत्त्व असतं. गुणवत्ता आणि स्वच्छता निश्चितपणे हे दोन्ही आमचे तरुण ठेवतील. आज महाराष्ट्रातली आपली ही तरुण मुलं, शेतकऱ्यांची मुलं वेगवेगळ्या व्यवसायात जातात, त्याचा आनंद तुम्हा आम्हाला सगळ्याला असतो. कारण नुसत्या शेतीवरती आज काही भागत नाही, म्हणून त्याला जोड व्यवसायाची करावी लागते आणि शाकाहारीची जोड दिल्याबद्दलही मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन. त्यांच्या या नवीन हॉटेलला मनापासून खूप खूप शुभेच्छा देईन. हॉटेलची उत्तम अशी प्रगती हो आणि एका हॉटेलपासून अजून हॉटेल त्यांचे भविष्यात निर्माण हो अशा सदिच्छा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर आज या gavhanwadi परिसरात हॉटेल श्री स्वामी समर्थ या नवीन वास्तूच्या उद्घाटन समारंभानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आणि एक gavhanwadi परिसरात एक नव्याने तयार झालेली अतिशय सुंदर अशी वास्तू हॉटेल व्यवसायातल्या नगरपासून तर पुण्यापर्यंत पहिल्यांदाच एवढं असं दिव्य भव्य आणि सुंदर असं हॉटेल या भागात तयार झालेलं आहे. सोनलकर कुटुंबियाने, सोनल कुटुंबीय तसं पाहिलं गेलं तर पूर्वीपासूनच शेती आणि हॉटेल व्यवसायात एक अग्रेसर असणारं कुटुंब. त्या कुटुंबाने पहिलं सोनल गार्डन हॉटेल असू, शिवामृत असू, मेजवानी असू, रुचिता असू, असे बरेचसे हॉटेल त्यांचे आहेत. त्याशी निगडीत सांगून एक pure veg संदर्भात त्यांनी स्वामी समर्थ या नवीन वास्तूची निर्मिती, नवीन हॉटेलची निर्मिती केलेली आहे. नगर पुणे रोडवरील एक खवय्यांना एक आस्वादासाठी एक सुंदर असं एक अतिशय सुंदर असं स्थळ निर्माण झालेलं आहे. आणि याच वास्तूमुळे gavhanwadi परिसरातील थोडेसे दिव्यता याच्या सुंदर याच्यात अग्रेसर असं म्हणणाऱ्या सोनल कुटुंबियाच्या वतीने एक ऐतिहासिक वास्तू असे भर पाडण्यात आलेले आहे. साहजिकच याच्यामुळे स्थानिक असेल, थोडं काही कामगारांना रोजगार असेल, व्यवसायानिमित्त सोनलकर कुटुंबाची होत असलेली प्रगती असेल, या सर्वांच्या वतीने आम्ही ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने सोनलकर कुटुंबियांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.